माझ्या मुलाने जी मुलगी पसंत केली आणि त्यांनी मला सांगितलं की मला ती मुलगी पसंत आहे. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या आईवडिलांना येऊन भेटलो, त्यांच्या परिवाराला येऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या मुलाला ही मुलगी पसंत आहे, तुम्ही द्यायला इच्छुक आहात का? तर त्यांनी आम्हाला संमती दर्शवली आणि हे सर्व होतोय ते आमच्या दोन्ही कुटुंबाच्या संमतीने.
उभा राहा तू. नमस्कार मित्रांनो, मी जयेश गुलाब पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या पितू भावाची पसंती. हा बघताय नवरदेव, सोबत बघताय कोण आहे, सोबत बघताय कोण आहे, रोशन. जावेलांना घ्यायची नाही, जावेलची मुलगी आहे, त्याच्यामुळे जावेलवाले आलेले आहेत, नाही तर आपण घेतली नसती त्यांना. हे गद्दारी करते. चला तर मग हसण्याचं आपण आलोय अंधेरीला. मुलगी जिथे राहते त्याच बिल्डिंगमध्ये बाजूला हा एरिया आहे 8व्या मजल्यावरती. त्याला म्हणजे पसंती किंवा काही फंक्शनसाठी घेतलेला म्हणजे जागा आहे असते बिल्डिंगमध्ये, तर तिथे आपण आता आहोत. बघूया चला. इकडे पब्लिकसुद्धा आलेली आहे आपण हॉलमध्ये.
संध्याकाळी बोला मला याला सोडणारच नाही. तिकडे जातात पाहुणे आले.
पाहुणे जाऊ दे, नवरी होते. इकडे बघताय चाय आलेली आहे. इकडे बघताय नवरीकडची माणसं आलेली आहेत.
या ठिकाणी आपण दोन्ही ग्रामस्थ जमलेले आहेत, दारवले आणि जावेले, त्याच्यासाठी जमवले ते जरा सविस्तर सांगा.
मी प्रवीण सहदेव कासरू, माझी मुलगी सुभाष घोलप यांच्या मुलाला दिलेली आहे. त्याबद्दल जावेल ग्रामस्थ मंडळ आणि दारवळ ग्रामस्थ मंडळ यांना निमंत्रण केले आहे. तसेच आमचे सोसायटीचे सगळे पदाधिकारी त्यांना पण निमंत्रण केले आहे. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे.
आज या ठिकाणी आमच्या जावेलगावचे सदस्य प्रवीण सहदेव कासरू यांची कन्या कुमारी काजल आणि धारिवली गावचे सुभाषजी घोलप यांचे पुत्र कुमार प्रितेश यांच्या विवाहाची बोलणी करण्याकरिता या ठिकाणी आपण दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी उपस्थित सर्व धारवली ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ या सर्वांचे जावेले ग्रामस्थ मंडळ आणि कासरूम कुटुंबियांच्या तर्फे मी सहर्ष स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी अनुमती देतो.
मॅडम, मी तुला एक विचारतो. इकडे बघ माझ्याकडे. तुझं नाव सांग.
माईक तिच्याजवळ पण द्या.
Hello hello.
हो.
काजल प्रवीण कासकर. काजल प्रवीण कासकर.
एक द्या ना तिकडे.
शिक्षण वगैरे, शिक्षण तुझं काय झालं? हॅलो, तुझं शिक्षण काय, काय चालू तुझं काय करते, जॉब करते, काय करते?
हा, जॉब. 12वी पास.
हा, 12वी, 12वी पास.
12वी.
कुठे जॉब करते तू? तुझं झालं शिक्षण. तुझं नाव सांग.
माझं नाव प्रितेश सुभाष घोलप. माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि माझा स्वतःचा बिझनेस.
तर मी काय म्हणतो माहिती आहे, तुझ्यावर असं कोणी प्रेशर हॅलो, तुमच्यावर असं कोणी प्रेशर वगैरे कोणी वडिलांनी केलं नाही की तू या मुलाबरोबर लग्न कर?
माईक जवळ घ्या.
कसं करणार? तुझं दोघांच्याही चांगले विचार आणि संमती मिळाली.
कार्यक्रम आहे. याच्या अगोदर म्हणजे हे पसंतीचा कार्यक्रम आई वडिलांच्या बघण्यातून होत आहे की तुमच्या ओळखीनुसार होत आहे? जरा त्याचं जरा खुलासा करा.
नमस्कार. सर्वप्रथम जावेली ग्रामस्थ मंडळ आणि या इमारतीमध्ये राहणाऱ्या सर्व आपल्या सभासद बांधव इथे या ठिकाणी आम्ही धारवली ग्रामस्थ आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आणि हा चहा पाण्याचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी दोन्ही मुला मुलांची पसंती चा कार्यक्रम आहे, त्यासाठी आपण दोन्ही ग्रामस्थ या ठिकाणी जमलात त्याबद्दल धारवली ग्रामस्थ आपण आमचे बंधू घोलप साहेब यांच्याकडून आपलं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम असं मुला मुलींना जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते सामाजिक प्रमाणे आपण बघतोय की जिथे आपण चहा पाण्याचा कार्यक्रम होतो, पसंतीचा कार्यक्रम होतो, आपण समाजामध्ये सर्व प्रकारे वावरतो. आपल्या समाजाच्या ज्या काही रूढी आहेत आजकाल आपण बघतो, त्या रूढीला आपल्याला सतत त्यांचं पालन करून पुढे जायचं आहे. त्यासाठी मुला मुलींची संमती असणे खूप गरजेचे असतं. आई वडिलांची तर आमच्या धारवीकडून आमच्या बंधू यांची पूर्ण संमती आहे. तसंच आपल्याकडून ती हमी पत्र आम्हाला पाहिजे की पूर्ण आपली संमती पाहिजे. धन्यवाद.
मला असं म्हणायचं आहे, तुम्ही आता सांगितलं म्हणून त्यांनी देखील ही गोष्ट क्लिअर करावी की बाबा की जी मुलगी
माईक आहे.
जी मुलगी केलेली आहे ती तुम्हाला तुमच्या मुलासाठी पसंत आहे का, की बाबा पुढे काही तुमचं आमच्या मुलावरती आक्षेप आहे वगैरे वगैरे असं काही नको, ते आता क्लिअर करा.
नमस्कार.
आवाज येतो?
माझ्या मुलाने जी मुलगी पसंत केली आणि त्यांनी मला सांगितलं की मला ती मुलगी पसंत आहे. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या आईवडिलांना येऊन भेटलो, त्यांच्या परिवाराला येऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या मुलाला ही मुलगी पसंत आहे, तुम्ही द्यायला इच्छुक आहात का? तर त्यांनी आम्हाला संमती दर्शवली आणि हे सर्व होतोय ते आमच्या दोन्ही कुटुंबाच्या संमतीने.
ते आमच्या मुलीची मुलगा बघितला आणि ते आमच्या मुलीने मला सांगितलं की असं असं आहे. पण ते आमच्या माझ्या मिसेसच्या आणि माझ्या दोघांच्या संमतीने पोरगा चांगला आहे, त्याप्रमाणे आम्ही दोन्ही सोयरे बसलो. आणि ती चांगली गोष्ट आहे की बाबा प्रेम करत असताना आपण दोघांची संमती महत्त्वाची असते, म्हणजे दोन्ही आई वडिलांची. आणि ते आम्ही दोन्ही यांनी संमती दिली.
आता काय प्रश्न विचारायचे तर विचारा. मला तर समाज म्हणून समाजाचे काही रूल्स असतात, त्यामध्ये रक्ताचे रिपोर्ट वगैरे पाहिले जातात, तुम्हाला माहितीच असेल, तर ते पहिले बघितले पाहिजे.
हा
काय सांगणार?
बघा, पसंती आपल्या दोघा सोयऱ्यांची झाली असली तरी जे आपण समाजामध्ये चालत असलो तर समाजाच्या नियमानुसार आपण आपल्या समाजामध्ये आपण समाजानुसार चालत प्रेम करावं, बरोबर, पण ते आई वडिलांच्या संमतीनुसार करावं आणि दोघांचा आई वडिलांचा कधी आक्षेप नसावा, ते पुढे चांगलं चालू राहतं. आणि त्यानुसार आपल्या समाजाप्रमाणे की आपल्या समाजामध्ये की आपल्या रक्ताचा ते आपल्या जे रक्ताचा रिपोर्ट द्यावं लागतं आणि लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे समाजाप्रमाणे प्रेम झाला असलं ते आपल्या दोघांनी समाजाप्रमाणे जे असेल त्याप्रमाणेच आम्ही करणार आहोत.
तुमचे रिपोर्ट इकडे द्या. ठीक आहे. आता दोघांचेही रिपोर्ट बघितले जात आहेत, रक्ताचे आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट.
अजून कुणाकडे काही असेल प्रेम मुलाचा किंवा मुलीचा, तर अर्थात गावात दोन्ही गावं जावेल ग्रामस्थ तसेच धारवडी ग्रामस्थ जर असेल तर त्या लोकांसमोर सांगावा, तसं त्यांनी कबूल द्यावी. त्याच्यानंतर त्यांचं चहा पाण्याचा कार्यक्रम आपण देऊन कागदपत्रे जेवढे असतील ते आणि पुढचे कार्यक्रम चालू आहे. ओके.
त्यांच्याकडे द्या.
तुझ्या लग्नाच्या आधी पण
नाही ट्रेननी. चल बाय. उभा राहा तू. फोटो घ्या.
फोटो घ्या.
काय इम्पॉर्टंट आहे इथले, काय इम्पॉर्टंट आहे? चाय देते ना आपण आता कार्यक्रम विचार.
बस.
थांब थांब कसं. थांब थांब.
घ्या घ्या. हे थांब, हे दे चल, जा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हे टाळ्या वाजवा. जा.
एक पेढा खा तू. एक पेढा खाऊन टाका तू.
अरे तुमच्याकडून. तो पण सोबत आहे. असा अशा प्रकारे आता पसंतीचा कार्यक्रम ऑलमोस्ट झालेला आहे, म्हणजे चाय पाणी वगैरे देऊन झालेली आहे. आता गिफ्ट पण दिलेलं आहे. तर आता बघूया, आता फोटोशूट चालू होईल. इकडे बघताय, फोटोशूट चालू झालेला आहे. हाताने पण काढलेलं.
हे खाली वाकून. हे तू बी ना, तू तू जवळ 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 लांब होतंय.
जवळ या, जवळ या तुम्ही.
त्या चेहरा आला पाहिजे. ते आता घेईन करून. नवरीची आई हात हात भेटव, हात भेटवणी का आपल्या जा पहिले. समोसे वाटप चालू झाले.
वाकाय पाहिजे आता.
अभी झुकना पडेगा. तिकडे जा आता. अरे तिकडे जा, तिकडच्यांचा तिथं तिकडे हात भेटवणी चालू आहे बघता तुम्ही. हे बघताय समोसा खायला आला खादाड माणूस.
इज्जत घ्यायला होती.
इज्जत होती कुठं ठेवलेली?
मग ती पण गेली.
गेली आहे काय?
आता काय भेटणार नाही.
मिलन दी बा ह्याचा कधी होईल? ह्याचा कधी होईल?
वाजव लवकर.
बघता इकडे समोसे वाटप चालू आहे फक्त नाश्ता म्हणून. आपण लेट पसंती ठेवल्यावरती आपण माहिती आहे नाश्ता म्हणून समोसा वगैरे असं ठेवलं जातं. त्याचप्रमाणे आता नाश्ता चालू आहे.
समोसा एक नंबर आहे. अशा प्रकारे आपली पसंतीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रोशनच्या पसंतीला भेटू आपण direct. Bye bye, see you, take care.
असं बोलून तुला काही देणार नाही पण मी.